मुंबईत कुर्ला परिसरात भरधाव बेस्ट बसनं अनेकांना धडक दिल्यानं झालेल्या अपघातात आतापर्यंत सात जणांचा मृत्यू झाला आहे, तर एकोणपन्नास जण जखमी झाल्याची माहिती आहे. बेस्टच्या बस चालकाला काल न्यायालयात हजर करण्यात आलं. त्याला एकवीस डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. या अपघाताच्या सविस्तर चौकशीसाठी बेस्ट प्रशासनाकडून मुख्य व्यवस्थापकांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती स्थापन करण्यात आली आहे. अपघातातील मृतांच्या नातेवाईकांना बेस्टच्या वतीनं दोन लाख रुपये तातडीची मदतही देण्यात आली आहे. कुर्ला बस अपघाताबद्दल तीव्र दुःख व्यक्त करत मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. अपघातग्रस्तांच्या कुटुंबियांच्या दुःखात सहभागी आहोत, तसंच जखमींच्या प्रकृतीत लवकर सुधारणा व्हावी यासाठी प्रार्थना करत असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. या घटनेतील मृतांच्या वारसांना मुख्यमंत्री सहायता निधीतून पाच लाख रुपये आर्थिक मदत देण्यात येईल. जखमी झाले आहेत त्यांच्या उपचाराचा खर्च मुंबई महापालिका आणि बेस्टच्या वतीनं करण्यासाठी आदेश देण्यात आले आहेत, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. भाजपा आमदार गिरीश महाजन यांनी काल कुर्ल्यातल्या भाभा रुग्णालयात जाऊन बस अपघातातल्या जखमींची भेट घेतली आणि त्यांची विचारपूस केली.